या करतानी सांगितल्यानंतर हे दानशील लोक आहे. प्रल्हाद किती दानशील आहे की ज्यावेळेस इंद्र आला असं दाबलं बोट, ठण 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 बोंबाला गेला देवला. म्हणजे माझ्याच्याने आता तू काही होणार. बृहस्पती मी कसं करू, म्हणजे आता काय मी करू, भीक माग त्याच्या पुढे हात पसर, मी काय करू, म्हणून मला ते तुझं शील दे म्हणा. अरे तू शंभराला टाकलं त्याचा केसही वाकडं व्हायचं, तू शील आहे ना, मग आता हात पसर म्हणजे तू देईल का? शील लोक माग सरत प्राण देत्यात. शील लोकांना मुंडकं उडवलं तर आणि विरंचित नाही उडवलं, उडून घेतलं का? हे परंपरा तीन पिढ्याची लोक जाते येते. तवा बळीच्या ठिकाणी ती लक्ष्मी देवन राखण राहिली दारातून. हे एका जन्माचं आहे. खाली जरी पाताळात घातला तर देवाला तिथे राखण बसावं लागलं. लक्ष्मी पायापाशी जाऊन बसली. म्हणजे ती कुठे, म्हणजे जाय तो गाढ स्वरूप घेऊन बसला जंगलामध्ये आणि तिला पाहुणे पाहुणा म्हणे हाय म्हणे महाराज बृहस्पती म्हणे, मग जाय तिला घेऊन ये. म्हणजे तो कसं काय देईल, तू देईल, तू मागून तो पाय. अशी उदार अंत करण्याचे कुचक्या बुद्धीचे असतात का? गेला इंद्र महाराज, इंद्रपद तुच्छ झालंय, त्याला शोभा नाही. म्हणजे मग ती लक्ष्मी तर तुम्ही आणली, मग तिला घेऊन जाय. आता जर मारून कुठून धाडा तर त्याला मारून कुठून थोडकून का आणतील का देतील का लक्ष्मी? अशी म्हणणं काही. मारून कुठून त्याला खाली पाताळात घातली, पुन्हा त्याच्यापाशी मागायला गेली तरी द्यायला तो तयार आहे. इथे परमेश्वर आहे बाबा. तेव्हा ती लक्ष्मी म्हणते मी जात नाही, जावा लागन जावा लागन म्हणल्याबरोबर मालकाचा शब्द करावा जाते म्हणजे निघले. हे भाऊनेच सांगितले, मला काही इतकं येत नव्हतं. आता भाऊचा आता पहा धाडा का तुम्ही, तुम्ही विचारा पुतळा भगवंतानी त्याची श्रद्धा बाबावर हे, तर देवानी त्याची कशी विचार सांगू आता तुम्हाला. मी त्याचं वर्णन करीत नाही किंवा स्तुती करीत नाही, आता ती समजेल काय म्हणलं, जा. निघली, चारच पावलं टाकली. एक पाऊल टाकला भूमीवर, दुसरा पाऊल टाकला पाण्यावर, तिसरा पाऊल टाकला अग्नीवर, आणि तिन्हीचे सार चौथा पाऊल सत्पुरुष.